आज पहिला श्रावणी सोमवार असल्याने अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात भाविकांनी दर्शनासाठी तुफान गर्दी केली. मंदिराच्या बाहेरील मुख्य रस्त्यापर्यंत भाविकांच्या रांगाच रांगा लागल्यात. अंबरनाथचं प्राचीन मंदिर हे तब्बल 963 वर्ष जुनं असून दरवर्षी श्रावण महिन्यात या मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी होत असते. यावेळी मंदिर परिसर हर हर महादेवचा जयघोषाने दुमदुमला आहे. यामध्ये केवळ अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगरच नव्हे तर संपूर्ण राज्यातून आलेल्या भाविकांचा समावेश आहे. त्यामुळे भाविकांच्या मंदिराच्या मुख्य रस्त्यावरील असलेल्या कमानीपर्यंत रांगा लागल्या आहेत. तर मंदिराच्या आवारात परंपरागत पुजारी पाटील परिवारांकडून संपूर्ण श्रावण महिनाभर विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मंदिराचे पुजारी यांनी दिली आहे. भाविकांची गर्दी लक्षात घेता कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्राचीन शिवमंदिरचे पुजारी पाटील कुटुंबीय आणि पोलिसांनी चोख नियोजन ठेवलंय.
योगायोग असताना योगायोगा ज्यावेळी आपण भोलेनाथाचं दर्शन घेतो, अशा बऱ्याच वर्षानंतर घेत आहे, तर भोलेनाथ ही प्रसन्न असतं आणि भक्तगणांची जशी इच्छा असतं त्यांची मनोकामना पुरी करतो भोलेनाथ. तर पहिलाच भोले असतं आणि आपण भोल्या भावाने जर त्याचं दर्शन घेतला किंवा आपली जी मनोकामना आहे ती त्यांना सांगितली तर भोलेनाथ नक्कीच प्रसन्न होतात. पुरातन शिवमंदिर जुने अंबरनाथ गाव, आम्ही इथलं पुजारी आहे, कोली समाज पाटील बंधू. चांगली पोलीस डिपार्टमेंटचा चांगली सोय आहे सगळ्यांना. प्रत्यक्ष आमचं पुजारी लोक आहेत, येणाऱ्या भक्तगणांची चांगली सोय होत आहे. कुठलाही अनुचित प्रकार न व्हावी याच्यासाठी पोलीस प्रशासन, आमचं पाटील बंधू जेवढे आहेत तेवढे सर्व लाईन लावण्यापर्यंत सर्व काम व्यवस्थित सगळं चाललेलं आहे. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा भोलेनाथची कृपा आहे सर्वांवर, त्याच्यामुळं कुठल्याही गोष्टीचा काही प्रॉब्लेम नाही. खरं म्हणजे खरं सांगायचं गेलं तर करोनानंतर जे आपला जो समाज आहे त्या समाजाने करोनानंतर करोनामध्ये त्यांना माहिती पडलं की फक्त एकच अशी हे आहे का तो आहे परमात्मा. त्याला जर विसरून आपण कितीही काय केलं तर किती धन असो किंवा काय अजून काही गोष्टींचा आपण जी लालसा करतो त्या लालसापोटी आपण काही अजून उद्योगधंदो वेगळं करतो. परंतु करोनाने दाखवून दिलं की बस या परमात्माशिवाय दुसरी कुठलीही या गोष्टी सृष्टीवर नाही आहे. त्याच्यामुळं लोक इथं वाढली आणि फक्त या पुरातन शिवमंदिर अंबरनाथमध्येच नाही, अख्ख्या पूर्ण देशामध्ये एकही आश्रम असू द्या किंवा मंदिर असू द्या, कुठलाही आता खाली दिसत नाही. याचा कारणच हा आहे की करोनामध्ये एक छोटीशी चूक सर्वांना दाखवून गेलेली आहे. याच्या पुढं पुरातन शिवमध्ये मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा फार सुंदर देखणा होणार आहे, कारण खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी 350 करोड रुपये इथं आणलेलं आहे, तिथं दिलेलं आहे. त्याच्यामुळे जो काम बाहेर चालतं, त्या 1-2 वर्षामध्ये फार सुंदरसा आजूबाजूचा परिसर होणार आहे. जी आपल्याला तुम्हाला आता बाहेर जी घाण दिसतंय ती कुठलीही घाण राहणार नाही, कारण खासदार साहेबांची मेहरबानी आहे. या मंदिरावर खासदार साहेबांचं फार बारकाईने लक्ष असतं, त्याच्यामुळं 350 करोड रुपयाचा निधी त्यांनी आणून दिलेला आहे.